पुन्हा एकदा बेसिक मॅथ ऑनलाईन स्टडी पॉईंटवरती आपलं सर्वांचं स्वागत. तर बघा, आपण मागच्या व्हिडिओमध्ये लसावी मसावी कसा काढायचा, त्याच्यानंतर त्याच्यावरती बेसिक लेवलचे क्वेश्चन आणि आज आपल्याला या ठिकाणी बघायचे आहे हार्ड लेवल क्वेश्चन कसे असतात. तर ठीक आहे, व्हिडिओला आपण आता सुरुवात करूया. बघा बाळांनो, क्वेश्चन असा आहे, 6 8 6 7 8 9 12 या संख्यांनी कोणत्या संख्येस भागितल्यास बाकी 3 होते. बघा, क्वेश्चन खूप कॉम्प्लिकेटेड दिसतो पण सोडवायला खूप इझी आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे बघा सगळ्यात प्रथम काय करायचं, बघा संख्या कोणत्या तरी त्या लिहून घ्या खाली आणि त्याचा काढायचा आपल्याला लसावी. 6 7 8 आणि 9 आणि लास्टची संख्या 12. आता जर नीट लक्ष देऊन बघा, मी तुम्हाला एक मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ह्या संख्येमध्ये एक जरी मूळ संख्या आहे तर त्याचा मसावी किती असतो. बघा याच्या ठिकाणी काय आलं रे, आलाय मूळ संख्या, म्हणजे त्याला मसावी किती असणार आहे त्याच्यामुळे आपल्याला काढायचं लसावी. आता बघा 6 8 12 ह्या तीन संख्या कशाने डिवाइड जाणार आहेत रे, 2 ने. बघा म्हणजे बेत्रिक 6 7 9 तशा तसं ठेवा, त्याच्यानंतर बेचोक 8 9 तशा तसं ठेवा आणि बेस आहे 12. पुन्हा आता लक्ष देऊन बघा, याच्या ठिकाणी 3 9 आणि 6 आहे, कशाने डिवाइड जातो रे त्याला, 3 ने जातो बाळांनो. बघा म्हणजे 3 1 जा 3, 7 जशा तसं ठेवा, 3 3चा 9 आणि 3 2चा 6. अजून एक स्टेप तयार होते का, तर होते का, कारण की 2 आणि 4 हे काय आले रे, कॉमन आले. बघा का, कारण की 2च्या टेबलमध्ये 4 आहेत, म्हणजे काय झालं याचा आन्सर 1 7 2 2चा 4 3 जसं तसं ठेवलं, 2 1चा 2. आता मात्र जर लक्ष केलं तर 7 2 3 9 एका पाड्यामध्ये आहेत नाही, त्यांच्या पाड्यामध्ये अनुसंख्या या ठिकाणी आहे, म्हणजे आपला मसावी इथंच निघू शकतो. बघा तर आपला सॉरी लसावी इथंच निघू शकतो. बघा लसावी बरोबर, बघा लसावी बरोबर किती आलं, ह्या संख्या घ्या 2 multiply by 3 multiply by 2 multiply by, आता खालच्या घ्या 2 multiply by 3 multiply by 7. 1 गुणिले 1 लिहायची गरज नाही, पण टाकू आपण का, कारण त्याचा गुणाकार तोच येतो. आता बघा याचा गुणाकार येतो किती, 2 2 घ्या आधी, 2 2चा 4, 4 2चा 8, किती आलं रे 8. त्याच्यानंतर घ्या 3 3 3चा 9 आणि 7 जशा तसं आपण घेतला. आता बघा 8 9 बघा 8 9 72 गुणिले 7 म्हणजे 7 2 14, हातचा आला 1, 7 7 49 आणि 1 50, म्हणजे आपल्याला लसावी किती भेटणार आहे आपल्या बाळांना 504. पण आपल्या गणित फक्त लसावी काढायचं सांगितलंय का, तर नाही, आपलं गणित काय ॲक्च्युली 6 7 8 9 12 या संख्यांनी कोणत्या संख्येस भागल्यास बाकी 3 उरते. तर बघा रे, आपल्याला लसावी तर भेटला 504, ह्याच्यामध्ये आपल्याला लसावीच काढायचं आहे. आता मला सांगा बाकी किती उरते, 3. मग मला सांगा जर बाकी 3 उरत असेल तर त्याच्यामध्ये काय करून टाकायचं ॲड, म्हणजे आपलं उत्तर आलं 507. आता बघा बाकी जर 3 उरत असली तर तिथं काय करून टाकायचे, प्लस करून टाकायचं, किती दिलेल्या लसावीमध्ये प्लस करून टाकायचं. हे झालं आपलं आन्सर. बघा इतक्या सोप्या पद्धतीचं आन्सर होतं. चला आपण त्याच्या लेवलचं अजून एक थोडंसं काय करूया, अजून थोडंसं हार्ड लेवलचं घेऊ. बघा गणित असेल, काय गणित आहे बाळांनो, बघा 15, 20, 35 या संख्येला कोणत्या संख्येने, या संख्येला कोणत्या संख्येने, कोणत्या संख्येने पूर्ण भाग जाईल? पूर्ण भाग जाईल. बघा, गणित काय आहे? 15, 20, 35 या संख्येला कोणत्या संख्येने पूर्ण भाग जाईल? आता आपल्याला इथं लसावी काढायचं नाही. लसावी काय असतो? ह्या संख्येने त्या लसावीला भाग घ्यायला पाहिजे. पण मसावी म्हणजे काय? ह्या संख्येला भाग घ्यायला पाहिजे. ठीक आहे. इथं काय करायचं आपल्याला? फक्त या ठिकाणी आपल्याला काढायचं बाळांनो मसावी. बघा रे, ही गोष्ट जेव्हापर्यंत कन्सेप्ट कळत नाही तोपर्यंत गणित आपल्याला हार्डच वाटतं. फक्त आता कळायला पाहिजे की त्या गणितामध्ये नेमकं करायचं काय, काय करायचं आपल्याला या ठिकाणी मसावी काढायचं आहे. हा बघा, मसावी काय झाला बघा, 15, 20 आणि 35. मला सांगा, ह्या सगळ्या संख्या कोणत्या टेबलमध्ये येत रे? आणि सोपे की आपण घेतली होती काय डिव्हिजिबिलिटी. आता मला सांगा, या सगळ्या संख्या कशामध्ये जाणार आहे? 5 मध्ये. बघा, 5 3 15, 5 4 20 आणि 5 7 35. मला सांगा बाळांनो, आता 3, 4, 7 ह्या एका पाड्यामध्ये नाही आहेत आणि ह्या कोणत्या पाड्यामध्ये येऊ सुद्धा शकत नाही का? कारण की हा भाग, हा भाऊ जे दिसतोय तो काय रे? तो आहे या संख्येची मूळ संख्या. त्याच्यामुळे ह्याला भाग जाणार नाही. म्हणजे ह्या एकाच पठ्ठ्याची काय होतो, याला भाग जातो. म्हणून आपलं अँसर काय आलं रे? अँसर आलं आपलं 5. आता बघा, हे झालं. अजून चला अजून एक सोडून बघू आपण गणित. बघा, जसा गणित आपण पुस्तकातलं घेऊया. काय रे गणित असं आहे, 15, 15च आहे का आपण? हा, 15, 12. बघा, 15, 12 आणि 20 आणि 20. बघा, संख्यांनी कोणत्या, बघा, संख्यांनी कोणत्या लहानात लहान, लहानात लहान किंवा नुसतं लहान घ्या, लहान संख्येस भागल्यास, बघा, लहान संख्येस भागल्यास उत्तर 6 येईल. सॉरी, उत्तर नाही, भागल्यास बाकी 6 उरेल.
बघा रे, क्वेश्चन काय आहे? 12, 15 आणि 20 संख्यांनी कोणत्या संख्येत भागल्यास भागवत? ह्या संख्येने भागायचं म्हणजे आपल्याला काय करायचं? लसावी. मला सांगा, ही गोष्ट कळली का? आता काय लसावी काढायचं त्यावर काढा बजा फटाफटा. 15, 12 आणि 20. ठीक आहे. मला सांगा, 15, 12, 20 एखाद्या पाड्यामध्ये आहेत का? कोणत्या पाड्यामध्ये? नीट लक्ष देऊन बघितलं तर आपण छोटी संख्या घेतली काय किंवा 3पेक्षा छोटी अजून 2, म्हणजे 15 जसं तसं ठेवलं, बेस आहे 12 आणि बेद आहे 20. पुन्हा याला नीट लक्ष देऊन बघितलं, ह्या दोन पठ्ठ्याला कोणी भागत होते? 3 न. बघा, ह्या दोन्हीला कोणाला भागत होते? 3 न. 15 आणि 6ला. 3 पाहिजे 15, 3 दोन्ही 6 आणि 10. ठीक आहे. पुन्हा याला दिला आपण 5 ने भाग, 5 1 5, 5 2 लक्षात ठेवला आणि सॉरी इथं झालं 5 दुने 10. पुन्हा 2 ने भाग झाले 1 1 1, म्हणजे आपल्याला असं फक्त एवढ्यातच निघाला. काय रे बघा, 2 multiply by 3 multiply by 5 multiply by 2 म्हणजे काय रे बघा, 5 दुने 10, 10 दुने 20 आणि 20 त्रिक 60. बघा आपला लसावी किती आला रे? 60 आला. बघा, प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट, त्याच्यामुळे जास्तीत जास्त एक्झाम्पल सोडा. ठीक आहे. लसावी आणि मसावी जसं काय पटकन सोपं असतं. पण बाकी किती उरती रे? 6 बाकी उरती. बस हे दोन सांगितलंय, ॲड करून टाका, जी बाकी उरली आन्सर आला आपला 63. बघा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Thank you.